नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत वर्तमानमध्ये सर्वांचं स्वागत. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून आपण HMPV या व्हायरसविषयीच्या बातम्या वृत्तपत्रांमध्ये, न्यूज चॅनलवरती वाचत आहोत. तर चीनमधून निर्माण झालेला हा व्हायरस आता हळूहळू जगभर हातपाय पसरू लागलाय. गेल्या आठवड्यामध्येच आपण देशामध्ये देखील त्याच्या काही केसेस आपण पाहिलेल्या आहेत. तर त्यामुळे थोडंसं भीतीचं वातावरण आपल्या सर्व लोकांच्या मनामध्ये आहे. तर ही भीती दूर करण्यासाठी आज आपल्यासोबत आहे डॉक्टर रवी गोडसे सर. रवी गोडसे सर थेट आपल्यासोबत अमेरिकेतून जॉईन झालेले आहेत आणि कोरोनाच्या काळामध्ये तर तुम्ही त्यांचे अनेक व्याख्यानं, अनेक एपिसोड ऐकलेले असतील की ज्यामुळे आपल्या सगळ्यांच्याच मनातली भीती कोरोनाची अतिशय वेगळ्या प्रकारे दूर झालेली आहे आणि आपण त्या साथीला व्यवस्थित आपल्या मनापासून सामोरं जाऊ शकलेलो आहोत अतिशय धीराने. तर असे रवी गोडसे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार. मला ना तुम्हाला थांबवायचं नव्हतं.
हां, हां.
तुम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा, कारण तुमचं आडनाव आणि माझ्या आईचं आडनाव सेम आहे.
हो.
माझ्या आईचं माहेरचं आडनाव सेम आहे.
अच्छा. अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे म्हटलं अरे आपल्याच आईच्या माहेरच्या माणसाला कुठे पहिल्याच वाक्याला थांबवायचं.
<laughs> बरं.
पण तुम्ही म्हणालात की चीनमध्ये हा उत्पन्न झाला आणि पसरला, ते बरोबर नाहीये.
हां. हां, हां. हो.
ते काय मला चीनबद्दल फार प्रेम आहे असं काही नाहीये.
अच्छा. हां, हां.
पण आणि दुसरं म्हणजे ना, ही स्पर्धा आपण वेगवेगळ्या देशांमध्ये नाहीच आहे.
हो, हो. ओके.
मनुष्य जात आणि हे व्हायरसेस यांच्यामध्ये आहे. ही एक गोष्ट झाली.
हो, हो. हो.
दुसरं म्हणजे आपण असं म्हणतो की जेव्हा आपल्याला कसा राग आला होता आणि मला तेव्हा आला होता राग, ते डेल्टाला इंडियन व्हेरियंट म्हणत होते ना आधी, म्हणजे म्हटलं तर बोंबलायला व्हायरस चीनचा आणि Variant Indian, हे कसं चालणार, you know right.
हो. हां, हां. हो, हो. हां. <clears throat>
मग त्याचं त्यांनी डेल्टा वगैरे केलं.
हो, हो, हो. Yes, yes.
पण हा व्हायरस अख्ख्या जगामध्ये पहिल्यापासून आहे, 60 वर्षापासून.
ओके. अच्छा.
तर 60-70 वर्ष, काही लोक म्हणतात 300 वर्ष आहे, काही लोक म्हणतात 200, 60 वर्षापासून नक्की आहे अख्ख्या जगामध्ये.
हां, हां. ओके. हो.
आता तुम्ही थोडा विचार करा, पुण्यामध्ये सुद्धा लॅबमध्ये टेस्टिंग होतं ह्युमन मेटान्यूमो व्हायरसचं.
हां. हं. हां. हो, हो.
तर आपण ज्याला टेस्ट करतोय म्हणजे आपल्याकडे ऑलरेडी आहे ना पहिल्यापासून.
हो, हो. हो. हो, हो.
तर तो अमेरिकेत आहे, ऑस्ट्रेलियामध्ये होता, नेदरलँड्स, UK सगळीकडे तो पूर्वी आहे.
हं, हं. हं, हं.
मी स्वतः ह्युमन मेटान्यूमो व्हायरसचे पेशंट, ॲडल्ट पेशंट पाहिलेले आहेत 2023 मध्ये स्वतःचे 3-4.
अच्छा. ओके. हा काही नवीन नाहीये.
तो असं एक तर नवीन नाही आणि दुसरं म्हणजे असं पण बोलणं बरोबर नाही की तो चीनमधून निघून दुसरीकडे पोहोचतोय.
हां, हां. हां. हं, हं. हां, कारण बातम्यांमध्ये ते चीनमधून आला असं येतं थोडंसं.
पण ही एकदा भावनाच हां, हां. पण ते म्हणजे चीनमध्ये त्याची बातमी आली किंवा चीनमध्ये त्याच्या केसेस आल्या.
हं. हं, हं.
पण असं काही नाहीये की मग आपण मग ट्रॅव्हल बंद करा, की तिकडनं येतो इकडनं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि दुसरं कसं आहे की हा आता फक्त मुलांना होतोय ना.
हं. हं, हं. हो, लहान मुलांच्याच केसेस आहेत.
1 वर्षाच्या खालच्या बाळ, 1 वर्षाच्या खालची बाळं सीरियस होऊ शकतात.
हो, हो, हो.
मग 1 वर्षाचं आजारी बाळ हातात घेतलेली बाई ही भारतीय बाई आहे का चायनीज बाई आहे? का ती फक्त आई आहे?
हं, हं.
आपण जेव्हा या दृष्टिकोनातून बघतो त्याच्याकडे आणि दुसरं म्हणजे मग काय होतं आपल्याला, की मग हा आपण आता ते ट्रॅव्हल हिस्ट्री बघत होते.
हं, हं. हं, हं. हं.
त्या बेंगलुरूमधल्या बाळाची, की जर का आपल्याला हे कळलं, की हा ऑलरेडी इथे होता.
हो, हो. हो. हां. हो.
मग आता 2 वर्ष 2 महिन्याच्या मुलाची तुम्ही ट्रॅव्हल हिस्ट्री बघताय.
हं. हं, हं.
अरे ते बाळ 2 महिन्यापूर्वी या जगात आलं.
हो, हो.
आता त्या जगामध्ये त्याला तुम्ही कुठे इकडे-तिकडे डिव्हाईड करताय.
हां, हां, हां.
त्या मुलाच्या डोक्यात काही नसेल सुद्धा, हे त्याला काही माहिती पण नसेल, you know.
हो, हो, हो.
तर त्याच्यामुळे असं नाहीये. आणि दुसरं कसं आहे, की आम्ही खूप स्टडीज केल्या होत्या अमेरिकेमध्ये, की यांची हे काय आहे बघायला प्रॉव्हेनन्स 2013 साली, 2017 साली, आता सुद्धा आमचं CDC monitor करतंय.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
तर आमचा अंदाज किंवा अनुभव असा आहे, की जे सगळे रेस्पिरेटरी व्हायरसेस होतात किंवा विशेषतः मुलांमध्ये किंवा कोणामध्ये, त्यातले 6% हे मेटान्यूमो व्हायरस ऑलरेडी असतात.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. ओके.
त्याच्यामुळे भारतामध्ये जर का 100 जण खोकत असले, तर त्यातले 6 जण ह्युमन मेटान्यूमो व्हायरसचे आहेत.
हं, हं. ओके.
3% केसेसमध्ये ह्युमन मोटान्यूमो व्हायरस आणि फ्लू, तो आणि RSV, तो आणि कोविड असे एकत्र असू शकतात.
हां, हां. हो. हो, हो. हो, हो, हो.
सीनियर केसेसमध्ये 30% लोकांमध्ये ह्युमन मेटान्यूमो व्हायरस आणि बॅक्टेरिया हे बरोबर नांदू शकतात.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्यांचं मिक्स इन्फेक्शन होऊ शकतं.
हं, हं.
तर त्याच्यामुळे ह्युमन आणि त्याच्यामुळे आता तुम्ही शोधलात, की तुम्हाला सापडणार.
<clears throat> हं, हं. हं, हं, हं.
तुम्ही शोधायला लागलात, की सापडणार. मी काय म्हणतोय, की हा जास्ती सीरियस करत नाहीये.
बरोबर. हां, हां. हो.
नाहीच आहे.
हं.
मग तुम्ही 98% लोकं घरीच बरे होतात.
हं, हं.
या ह्युमन मेटान्यूमो व्हायरस मधले 85% केसेसमध्ये तर ते नाकात आणि घशातच राहतं.
हं. हं, हं.
लंग्समध्ये जातच नाही. ब्रॉन्कायटिस वगैरे करतच नाही.
हं, हं. हं, हं.
फक्त 5 ते 16% केसेसमध्ये ते होऊ शकतं.
हं, हं. हं, हं.
तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाण्याएवढे सीरियस असाल, तर हॉस्पिटलमध्ये व्हायरल पॅनल करा.
हं, हं. अच्छा.
बाहेर उगाच तुम्ही व्हायरल पॅनल करायला लागलात आणि मग आपली पॅनल बसवली, आपला टास्क फोर्स वगैरे जबरदस्त लोकं सगळे.
हं, हं.
ते बसले की मग ते त्यांना शोधणार.
हो, हो. हो, हो.
शोधल्यावर मग सगळी गडबड उडणार. आणि काय आहे माहितीये का, समजा दुर्दैवाने विचार करा, एखादा 1 वर्षाचं मूल आहे आणि त्याला ल्युकेमिया आहे किंवा खूप असा असाध्य ब्लड कॅन्सर वगैरे आहे.
बरोबर. हां. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे त्याची इम्युनिटी कमी आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे त्याला सर्दी, खोकला, ताप येतोय.
हं, हं.
त्याच्यात त्याचं सॅम्पल घेतलं आणि त्याला ह्युमन मेटान्यूमो व्हायरस असला आणि त्याचा मृत्यू झाला, तर किती कल्लोळ माजेल, की पहिला मृत्यू, आता हे होणार, ते होणार वगैरे.
हो. हं, हं. हं, हं. हो, हो.
म्हणजे ह्या सगळ्याची आता तयारी करून ठेवायची.
बरं.
ह्युमन मेट तुम्ही जेवढे बघाल, तेवढ्या केसेस तुम्हाला सापडणार. मग रोज त्याची न्यूज नाही बनवायची.
हं, हं. <clears throat>
आज याच्यामध्ये आणि 3 केसेसच्या 6 झाल्या तर कधी-कधी 3च्या 6 होतात.
हं, हं. हो, हो, हो.
कधी-कधी 6च्या 3 होतात.
हं.
6च्या 3 झाल्या तर आपण काय न्यूज देतो?
की फक्त 3 केसेस कमी आणि 3च्या 6 झाल्या तर फक्त दुप्पट झाल्या.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे आपण रिपोर्ट कसं करतो ते पण बघायला पाहिजे.
हं, हं.
तर या केसेस आता येत राहणार, पण तुम्ही काही काळजी करू नका.
बरोबर. हं. हं, हं.
हे चीनमध्ये सीरियस वाटतंय, कारण तिकडच्या मुलांना काही इम्युनिटीचा अनुभवच नव्हता.
हं, हं. हं.
हे तर मी एवढ्या इंटरव्ह्यूमध्ये बोललोय.
हं, हं.
पण परत-परत उगाळणं इम्पोर्टंट आहे, कारण ते महत्वाचं आहे.
हो. हो.
तर त्याच्या थोडक्यात मी एक 15 सेकंदाची रॅपिड फ्लो हे बनवले, की कुठल्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा कुठल्या क्लिपमध्ये मी ते सांगून टाकतो, की हा जुना व्हायरस आहे.
हो, हो. हं, हं, हं. हो.
आम्हाला माहिती आहे.
हो.
वर्ल्डमध्ये हर्ड इम्युनिटी आहे.
हो.
शक्यतोवर बुजुर्ग अडल्ट्सना होत नाही.
होत नाहीये.
त्याच्यामुळे चेन ऑलरेडी तुटलेली आहे.
हो.
पॅन्डेमिक होणार नाही.
हं.
भारताला धोका नाही.
हं.
मास्कची सध्या गरज नाही.
हं, हं.
कधीच गरज नाही.
हो.
काळजी घ्यायची गरज नाही.
हो, हो.
काहीच करू नका.
हो.
चालू ठेवा.
अच्छा.
व्हॅक्सीन नाही, औषध नाही.
हं, हं.
झालं आता अजून काय बोलणार त्याच्यावर, you know?
हो, हो, हो.
हां.
तेच आता आणि आपलं सरकार पण आता अलर्ट झालंय कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एवढा सगळा गोंधळ बघितल्यामुळे ते सुद्धा त्यांच्या परीने प्रयत्न करतायत आता सगळा थोडंसं अलर्ट राहण्याचा.
नाही, नाही. मला त्यांच्या प्रयत्न नाही, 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 नाही.
हां, हां, हां.
आपण आपण वेगवेगळ्या दिशेने गाडी पकडतोय.
हं. अच्छा, हां.
तर मला त्यांच्या अलर्ट राहायचीच भीती वाटते.
अच्छा, अच्छा.
मला त्यांच्या प्रयत्नांची भयंकर भीती वाटते.
हां, हां, हां.
तुम्ही प्रयत्न करू नका.
हं, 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 हं. बरोबर.
कळलं का? म्हणजे त्या प्रयत्नांमध्ये काहीतरी आपण गोंधळ करून ठेवू.
ओके. म्हणजे हे घाबरण्याजोगं नाहीये अजिबात.
सगळं आता झालंय व्यवस्थित.
अजिबात घाबरण्याजोगं नाहीये.
हां, आता तुम्ही आता प्रयत्न म्हणजे कधी-कधी काय असतं ना, एक येस मिनिस्टर म्हणून खूप छान BBC serial होती.
हां, हां. हां, हां. <clears throat> हं, हं.
त्याच्यामध्ये एक आयकॉनिक डायलॉग होता, की "Politicians like activity because activity is their substitute for achievement."
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे त्यांना काहीतरी करायला आवडतं. म्हणजे ते करत असं दाखवायचं.
हं, हं.
म्हणजे त्याचं निष्पन्न काही नाही झालं तरी चालतं.
हं, हं.
मग काहीतरी करतो दाखवायला, मग ते काहीतरी सर्क्युलर काढतील, की इथे जमावबंदी करा, हे करा, ते करा, प्री ट्रॅव्हल टेस्टिंग करा.
हं, हं, हं. ओके. हो, हो. हं. हां, हां. बरोबर.
त्यांनी तसं टेस्टिंग चालू केलं, की ज्या देशाच्या अगेन्स्ट ते करतील, तो देश पण रिटॅलिएट करणार डिप्लोमॅटिकली.
हं. हो, हो.
मग अख्खं जग ठप्प होऊन जाईल.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे मी म्हणतो तुम्ही काही करूच नका. मुझ पे ये एहसान कर दो की मुझ पर कोई एहसान मत करो.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
सोडून द्या ते. ते गव्हर्नमेंटचे लोकं बैठका वगैरे घ्यायला लागले ना, की मला खूप मला खूप हां, हां.
हं, हं. हं, हं. <chuckles> हं, हं.
तर खूप भीती वाटते मला. हां.
हं, हं, हं.
त्याच्यापेक्षा उठून कामाला लागा.
हो.
बैठका वगैरे मारू नका. शारीरिक कसरत करू नका.
हो.
नाही.
हो, हो. फक्त लहान मुलांची काळजी घेणं गरजेचं आहे याच्यामध्ये. मोठ्या माणसांना याच्यातून काही त्रास नाहीये. हे आपण सांगतो.
नाही, नाही. पण बघा संध्याताई, की तुम्ही म्हणताय, की लहान मुलांची काळजी घ्यायची आहे ना, पण लहान मुलांची चीनच्या लोकांनी खूपच जास्ती काळजी घेतली म्हणून आता त्यांची इम्युनिटी कमी झाली आहे ना.
हं. हो. हो, हो, हो. हो, हो, हो. बरोबर.
लहान मुलं म्हणजे पेरूच्या झाडावर त्यांनी चढलं पाहिजे, सायकल शिकली पाहिजे, गुडघे खरचटवून घेतले पाहिजे, थोडी मारामारी केली पाहिजे, शिव्या काय ते शिकल्या पाहिजे, पोहायला शिकलं पाहिजे.
हां, हां. हं. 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 हं, हं, हं. हो. हो.
असं होतं ना. आत्ता काहीतरी ती मुलं अभ्यास करत बसतात, पुढे हे व्हायचंय, ते व्हायचंय.
बरोबर.
घरी सगळे नेटफ्लिक्स बघत बसलेले असतात, you know.
हं, हं,
त्याच्यामुळे हे सुद्धा असतं ना, की ज्याच्यामुळे तुम्ही इम्युनिटी शिकता, की या डिसीजेसची कसं, असं नाही की तुम्ही डिसीजेसला आमंत्रण देताय.
हं, हं. हो, हो. हं.
पण हे पण सगळं तुम्ही शिकायला पाहिजे ना.
हां, हां, हां. बरोबर.
त्याच्यामुळे लहान मुलांच्या तुम्ही आणि दुसरं काय म्हणजे का, कोण शहाणा डॉक्टर, म्हणजे मी स्वतःला शहाणा डॉक्टर असं म्हणतोय असं नाहीये.
हां, हां. हं.
पण कोण शहाणा मनुष्य नाही म्हणणार आहे, की तुम्ही काळजी घेऊ नका, असं कोण म्हणणार?
हं, हं.
शक्यच नाही ना.
हो, हो. हो, हो.
पण तरी मी म्हणतोय, की काळजीची काळजी वाटते मला, की तुम्ही माझं सरकार किंवा सगळ्यांना सांगेल, लफडी करू नका यार तुम्ही.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
सगळं छान चाललंय, you know.
हं, हं, हं.
म्हणजे आपण ताजमहाल बघतोय. मी मध्ये एक व्हिडिओ टाकला होता.
हो, हो. हां, हां.
आपण ताजमहाल बघतोय आणि ताजमहाल बघताना तो बघा, तिकीट काढा, त्याची स्तुती करा आणि फुटा ना तिकडनं.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर आहे.
इकडे बाल्कनी असते तर त्या बाल्कनीमधून मी पतंग नका पतंग उडवू.
हं, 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 हं.
तुम्ही काहीच करू नका. राइट.
बरोबर.
ती मला भीती आहे, की आपण काहीतरी करायच्या अट्टहासापायी काहीतरी करून बसू.
आणि ह्या आजाराची लक्षणं नेहमीच्या नॉर्मल फ्लू सारखीच आहेत, काही अशी वेगळी दिसतायत किंवा असं असं पण काही नाही.
फ्लू फ्लू, कोविड, RSV हा आजार, ॲडिनो व्हायरस, रेस्पिरेटरी सिन्सिशियल व्हायरस यांच्यामध्ये काहीच फरक नाहीये.
हो. हं, हं, हं.
ना सिम्प्टममध्ये फरक आहे, ना क्लिनिकल एक्झाममध्ये फरक आहे, ना एक्स-रेमध्ये फरक आहे.
हं. बरोबर.
फक्त व्हायरल स्वॅबमध्ये फरक आहे.
हं, हं, हं. ठीक. चालेल. तर आपल्या प्रेक्षकांना तुम्ही खूप छान माहिती सांगितली आहे. त्यामुळे आता ह्या व्हायरसबद्दलची जी काही शंका असेल लोकांच्या मनामध्ये ती सगळी मिटलेली असणार आहे, कारण रवी गोडसे सर आपल्यासोबत आहेत. तर सर धन्यवाद, खूप छान माहिती दिली, तुम्ही वेळ दिलात आम्हाला, खास अमेरिकेतून तुम्ही आमच्याशी बोलताय यासाठी, तर तुमचे खूप आभार.
नो प्रॉब्लेम आणि थोडक्यात आणि महत्वाचं तसं ठेवायचं.
अगदी, अगदी. हो.
हां, म्हणजे उगाच हे करणं, this is best.
Yes, yes. ठीक आहे. Thank you sir. Thank you so much.
शुभेच्छा तुमच्या चॅनलला. नमस्कार.